नमस्कार, Nageshwari Kitchen Recipe तुमचं अजून एकदा मनापासून स्वागत आहे. तर मी आज करणार आहे मिश्र डाळीचे आप्पे. तर मिश्र डाळीचे आप्पे करण्यासाठी मी इकडे सर्व साहित्य घेतलेलं आहे. तर मी इकडे सर्व अर्धी अर्धी वाटी डाळ घेतलेली आहे आणि इकडे पोहेसुद्धा घेतलेले आहेत. तर मी इकडे राशनचे तांदूळ दोन वाट्या घेतलेले आहेत. तुम्ही कोणतेही तांदूळ वापरू शकता. तर ह्या तांदळामध्ये आता हे सर्व डाळी आपण टाकून घेऊयात. तर सर्वात प्रथम मी इकडं उडदाची डाळ घेतलेली आहे अर्धी वाटी, ते टाकून घेत आहे. आता इकडं मुगाची डाळ आहे, ते सुद्धा ह्याच्यात टाकत आहे. आता हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे, ते सुद्धा ह्याच्यात टाकत आहे. आणि इकडं पोहे घेतलेले आहेत एक वाटी, ते सुद्धा मी याच्यामध्ये टाकून घेत आहे. तर हे सर्व साहित्य असं मिक्स करायचं आणि याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून छान असं आपलं हे मिश्रण धुवून घ्यायचं. आता मी हे सर्व आपलं मिश्रण छान असं दोन चार पाण्याने धुवून घेत आहे. तुम्ही बघू शकता, मी आता ह्या पाण्यानं धुवून घेतलेलं आहे आणि पाणी सर्व काढून घेतलेलं आहे. आता मी दुसरं पाणी टाकत आहे. आणि मी आता हे दुसरं पाणी टाकलेलं आहे. आता हे सर्व डाळ आणि तांदूळ चार पाच तासांसाठी मी छान असं भिजवून घेणार आहे आणि संध्याकाळी मिक्सरमधून काढणार आहे. तर इकडं बघा, आपले डाळ तांदूळ छान असं भिजल्या गेलेले आहेत. हरभऱ्याची डाळसुद्धा छान अशी भिजल्या गेलेली आहे आणि तांदूळसुद्धा भिजल्या गेलेले आहेत. तर मी ह्याच्यामधलं पाणी अजून काढून घेत आहे. तर मी ह्याच्यातलं पाणी काढून घेतलेलं आहे. आता आपण मिक्सरमध्ये हे सर्व बॅटर टाकून छान असं बारीक करून घेऊयात. तर मी इकडं मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे आणि डाळ तांदूळ आता मी ह्याच्यामध्ये टाकून घेत आहे. आता छान असं बारीक करून घेऊयात. तर मी थोडंसं जाडसर दळलं होतं, मग त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून अजून एक वेळेस मी छान असं दळून घेतलेलं आहे. आपलं पीठ बघा इकडे छान असं बारीक असं रवाळ टेक्स्चरमध्ये झालेलं आहे आणि स्टीलच्या डब्यामध्ये मी आता सर्व मिश्रण काढून घेत आहे. शक्यतोवर तुम्ही स्टीलचा डब्बा वापरा, त्याच्यामध्ये पीठ आपलं छान आंबवलं जातं. तर मी इकडं बघा सर्व पीठ काढून घेतलेलं आहे. आता ह्या डब्याला झाकण लावून घेत आहे आणि हे छान उबदार जागी ठेवावं, म्हणजे आपलं पीठ छान आंबवल्या जाईल. तर उद्या सकाळी आपण पाहूयात.
तर दुसऱ्या दिवशी मी ह्याचं झाकण काढून बघत आहे, आपलं पीठ कसं झालेलं आहे आपण बघूयात. तर आपलं पीठ हे छान असं आंबवल्या गेलेलं आहे, छान असं फुगल्या गेलेलं आहे, छान अशी आपल्या पिठाला जाळीसुद्धा पडलेली आहे. तर तुम्ही इकडं बघू शकता. तर हे पहा, आता मी पीठ हे छान असं फेटून घेणार आहे. दोन मिनटं पीठ छान असं फेटून घ्यायचं. हे पहा, मी पीठ सगळं असं फेटून घेतलेलं आहे. तर मी इकडं दुसरं पातेलं घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये मी अर्धं पीठ काढून घेत आहे आणि अर्धं पीठ मी फ्रीजमध्ये ठेवत आहे. चार पाच दिवस हे पीठ राहतं आणि मी अर्धंच पीठ घेतलेलं आहे. आता त्याच्यामध्ये मी थोडंसं सोडा आणि मीठ टाकून घेत आहे. आणि इकडे मी चॉपरमध्ये पत्तागोबी, कांदा, मिरची आणि टोमॅटो छान असं बारीक करून घेतलेलं आहे. हे सुद्धा मी ह्या पिठामध्ये टाकणार आहे. हे साहित्य टाकल्यामुळं आपले आप्पे खूपच छान लागतात आणि लहान मुलंसुद्धा आवडीने खातील. तुम्हीसुद्धा माझी रेसिपी एकदा करून बघा. आता हे छान असं मिक्स करून घ्यायचं. तर आता बघा, आपल्या आप्प्याचं पात्र छान असं गरम झालेलं आहे. त्याच्यामध्ये मी थोडं थोडं करून असं तेल टाकून घेत आहे, म्हणजे आपले आप्पे छान असे निघतील, चिकटणार नाहीत आणि चिटकूनही नाही बसणार, छान असे निघतील. त्याच्यामुळे मी थोडं थोडं करून सगळ्या ह्या साच्यामध्ये मी तेल टाकून घेत आहे. आता मी थोडं थोडं करून आपलं हे बॅटर ह्या साच्यामध्ये टाकून घेत आहे. बघा, अशा पद्धतीनं मी हे थोडं थोडं करून टाकत आहे.
आता मी दोन मिनटं प्लेट झाकून घेत आहे. दोन मिनटाच्या नंतर आपण आता बघूयात. आता दोन मिनटं झालेले आहेत. आपले आप्पे बघा कसे ड्राय झालेले आहेत. आता खालून मस्त असे खरपूस भाजून भाजलेले आहेत आणि आता मी पलटी करून घेत आहे. आणि छान असे निघत पण आहे, चिटकत नाहीत काय नाही. खूपच छान झालेले आहेत आपले आप्पे. असे एक एक करून मी सगळे आप्पे आता काढून घेत आहे. छान असं पलटी करून घ्यायचं. तर आपले आप्पे हे सर्व मी पलटी करून घेतलेले आहे. दोन्ही साईडनी छान असं भाजल्या गेलेले आहेत. तर तुम्ही बघू शकता, हे पहा किती मस्त असं सुरेख रंग आलेला आहे आपल्या आप्प्यांना. तर मी एका ताटामध्ये आपले आप्पे सर्व काढून घेत आहे. तर बघा किती इझिली आपले आप्पे असे निघालेले आहेत, कुठेही चिकटलेले नाही, काय नाही आणि खूपच असं सॉफ्ट झालेले आहेत. तर मी इकडं चटणी करणार आहे. तर चटणी करण्यासाठी मी इकडं मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये शेंगदाणे टाकलेले आहेत अर्धी वाटी आणि इकडे मिरच्या टाकलेल्या आहेत, लसण. तर हा सुका खोबरा आहे, मी अर्ध्या तासाखाली छान असं त्याला भिजवून घेतला होता. आता मी चार पाच तुकडे ह्याच्यामध्ये टाकून घेत आहे. सुक्या खोबऱ्यामुळे आपल्या चटणीला खूप असं स्वाद येतो आहे आणि चव पण खूप छान लागते. तर मी इकडं पुदिन्याचे पानं टाकून घेतलेले आहे. आता मी मिक्सरमधून बारीक करून घेत आहे. तर मी इकडं तडका पॅन ठेवलेला आहे गॅसवर. तर आपलं पॅन हे गरम झालेलं आहे. मी आता तेल टाकून घेत आहे. तर आपलं तेल इकडं गरम झालेलं आहे. आता मी जिरे मोहरी टाकून घेत आहे.
आता मी गॅस बंद करून घेतलेला आहे. आता मी लसण टाकून घेतलेला आहे. आपलं तेल खूपच गरम झालेलं आहे आणि इकडे थोडेसे मिरच्या टाकून घेतलेले आहेत, थोडेसे कढीपत्त्याचे पानं आणि थोडंसं मीठ. आता हे छान मिक्स करून घ्यायचं. आता मी थोडंसं गॅस चालू करून आपली फोडणी हे छान असं कडक करून घेत आहे. तर इकडे आपल्या ह्या चटणीमध्ये आता मी हे तडका टाकून घेत आहे. आता छान असं हे मिक्स करून घ्यायचं. तर इकडे आपली चटणी रेडी झालेली आहे आणि इकडे बघा आपले आप्पे चटणी रेडी झालेली आहे आणि आपले आप्पेसुद्धा खूपच छान असं मऊसूत झालेले आहेत. रेसिपी आवडली तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. असंच भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.